कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आपण आत्ता बोलत आहोत. तर जस्ट आत्ता वगैरे सगळं आवरलं. आदराच्या जरा वेळाने जेवला काय माहीत, दुपारी त्याला पाच वाजता दिलं होतं, त्यानंतर पोट गच्च झालं होतं की काय माहीत काहीच खाल्ला नाही. मी त्याला नऊ वाजल्यापासून देण्याचा प्रयत्न करत होते, त्याने काय खाल्लाच नाही. शेवटी मग नाविलाजाने काय म्हणतात, तांदळाची खीर बनवली त्याला मी. ती खीर मस्त छान आवडीने वाटीभर खीर खाल्ला, छान ढेकर दिला. त्याने एकदा पोट भरून खाल्लं की काय म्हणतात मी निवांत रिलॅक्स असते. सो सगळं आवरूपर्यंत साडे अकरा वाजलेले आहेत. आज एवढा वेळ का झाला तर आज बाजार बुधवार, त्याच्यामुळं बाजारातनं जाऊन आलो. पहिला भाजी वगैरे घेऊन आल्यानंतर सगळं भाजी साफ करायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग स्वयंपाक करायचं. तर आदराज बाबा मरे मरे लुडबुड लुडबुड काय करणार असते, म्हणून आज एवढा वेळ झालेला आहे. सो आत्ता आपल्याला काय म्हणतात बोलायला वेळ भेटलेला आहे. आज काय म्हणतात तुम्हाला आज काहीतरी मी दाखवणार आहे, दाखवते तुम्हाला आणि मग तुम्हाला सांगते मी. आज काही वेगळं न दाखवता आज आमच्या लग्नाचा जो अल्बम आहे तो तुम्हाला मी दाखवते, तुमच्याशी शेअर करते. याच्या आधी मी आमच्या लग्नाचा व्हिडिओ टाकले होते दोन्हीही. सो आज मला लग्नाचा जो अल्बम आहे तो दाखवते तुम्हाला. हे आहे फ्रंट पेज आहे, हे बघू शकता. तेव्हाच्या मेमरीज आणि आत्ताच्या मेमरीज खूप फरक आहे, डिफरन्स आहे खूप. तो खूप दिवसांनी मी काढलेला आहे, बघू शकता. <laughs> हे काय म्हणतात लास्टला काढलेले जे फोटो आहेत ते हे आहेत, इथे बघू शकता. हे खरा हा ॲक्च्युली ह्यांच्या इकडचा अल्बम आहे, म्हणजे अहोंच्या इकडचा अल्बम आहे. सो त्यांना काय म्हणतात लग्नावर गोगोळ वगैरे काढलेलं त्याचे फोटो आहेत, बघू शकता. इथे आहे. तेव्हा किती बारीक होते ना आदिराचे पप्पा, आता थोडेसे जाड झाले तसं वाटायला लागले. हे बघू शकता, हे गोकुळाचे फोटो आहेत त्यांचे. चला आपण नेक्स्ट पेजवर जाऊया. ते बघू शकता, इथे पाठीमागे बघू शकता, हे विराज भाऊजी आहेत, हे रोहन खाडे, हे विराज भाऊजी, इथे बघू शकता सगळेजण आहेत. त्यानंतर हा लग्नाचा मंडप, हे मामा आहेत, त्यांचे पप्पा, हा भाऊ. त्यानंतर गोकुळ झाल्यानंतर हळदीचे फोटो आहेत, हे बघू शकता. ह्या मिरचीच्या आत्ती आहेत, ह्या सुरेखाताई आहेत, आत्ती सगळेजण आहेत त्याच्यात बघू शकता. हळदी सो असं आहे सगळं. रोमांचले मन शहारले अंग, माखून हळदीचा पिवळा रंग. वाव, छान काहीतरी लिहिलेलं आहे. हे बघू शकता सगळी गँगवर आहे. तुम्हाला ही ओळखतात का ह्यातले? भरपूर हळदीचे फोटो आहेत. हळद असे तरी तुझ्या अंगी, मला भासे ती चंदनापरी. वाव यार, हळदीचे फोटो काय संपत नाहीत असं वाटायला लागलं आज. उमेश भाऊजी, रोहन भाऊजी, ओमकार भाऊजी आणि हे विराज भाऊजी बघू शकता इथे. वा, हळदीने छान मस्त आंघोळ घातलेली आहे. तीन तिरकूट सगळं इस्कूट बघू शकता. हे काय माझ्या सवती इथं पण मला सोडलं नाही. बघा, प्रत्येकाच्या गावात वेगवेगळी पद्धत असते. आता ट्रेंड आला, आता हे सगळं बंद झालेलं आहे, पण आमच्या लग्नाच्या वेळेस आम्ही सगळं केलं होतं. हळदीची आंघोळ वगैरे आम्हाला जे म्हणतात ते घातली होती. ज्ञात काढणे हा प्रकारच आता बंद केलेले आहे सध्या तरी. जुळून आले तुझे नि माझे, सूर झाले दोन घरांचे ऋणानुबंध. वाव, इथं वेडिंग आमची चालू झालेली आहे. फायनली हळदीचे फोटो संपलेले आहेत. वा, बाय सासूबाई माया करायला लागल्यात, हे खरं नाही. ही गोड थोडी बघू शकता.
इथून पुढे लग्नाचे फोटो चालू होतील. मंगल परिणय. सो काय म्हणतात, बौद्ध पद्धतीचे जेव्हा वेडिंग असतं तेव्हा व्हाईट कलरचे कपडे परिधान करायला लागतात. ते बघू शकता, दोघांनी आम्ही व्हाईट कलरचे कपडे घातले होते. एवढे सगळे आले होते. लॉकडाऊन असून सुद्धा लग्नाला आमच्या एवढी सगळी गर्दी जमली होती. लॉकडाऊनमध्ये आमचं लग्न झालेलं आहे. वा, काय छान वाटत आहे. Cute memories. दोन जीवनांचे मिलन शुभमंगल न्हाले, भावमनीचे हर्षाचे वंदने विसले. दोन जीवांचे मिलनाचे शुभमंगल न्हाले, भावमनीचे हर्षाने वंदने निवासले. Happy and hand heart to heart, my love for you shall never part. वा, क्यूट मुमेंट आहे ते सगळे. वा वा, आता बघितलं की लय भारी वाटते. म्हणजे बघू शकता, मम्मी पप्पा दोघेही आहेत, सासूबाई आणि मामा पण आहेत. ॲग्रीमेंट करून घेतलेलं माझ्याकडनं, सोडायचं नाही म्हणून. बघू शकता, दोघांच्या इकडनं करून घेतलेलं थोडा. वा, हे गिफ्ट वगैरे त्याले फोटो आहेत. ही सेराची सगळी <laughs> फॅमिली आहे. इथे बघू शकता, हे तीन तिरकुट मला कधीच सोडणार नाही असं वाटायला लागले. ही दी दाजी. हा, ही हत्ती आहे माझी.
मम्मी पप्पा, भाऊ, चिकू, मम्मी पप्पा आहेत. बाई, मी जेव्हा काय म्हणतात जेवायला गेले तेव्हा माणसाने मला काय म्हणतात आदरेश पप्पांनी सांगितलं होतं बाकी काय खाऊ नको, फक्त शेवायची खीर का, कारण तो आयटम कधी परत परत भेटत नाही आपल्याला. सो यांनी मला पहिला शेवायच्या खिरीचा घास भरवला होता. जेवणाच्या पंगतीला अत्तराचा सुवास, अन्न देवास साक्षी ठेवून भरवला हा प्रेमाचा घास. वाव. <laughs> सो ही काय म्हणतात आम्ही तिघं चौघजण बहीण भावंड आहोत. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि फोर्थ नंबर चिकू. ही बघा मामा भाची दोघं जण, चिकू आणि मयू. सगळ्यांनी पर्सनल पर्सनल काढलेली वा. आणि हे आहे जे आम्हाला संसार सेटमध्ये दिलं होतं, बघू शकता. वा, ग ह्या मेमरीज बघितलं की अजूनही खूप रडू येतं मला. खूप खूप रडले होते मी, खूप छान आठवते, मी खूप रडले होते. मम्मी आणि पप्पा खूप रडले होते दोघांच्या गळ्यात पडून. त्यानंतर हा गृहप्रवेशाचे हे फोटो आहेत, ते बघू शकता. मावशी आली होती माझ्यासोबत. वा छान. ह्या उंदरीबाई तुम्हाला माहीत असतील, यांच्या आत्ती ज्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतायत ना. उंबऱ्यावरचा माप ओलांडून मेहंदीच्या पावलाने तू नव्या घरी प्रवेश करशील तेव्हा आंब्याचं तोरण कुटकन हसेल, तुझ्यामुळे या घराला नवा मोहर फुटेल. वा. आणि एक फायनल आहे. सो असा आहे आमच्या लग्नाचा पूर्ण जो अल्बम होता तो तुम्हाला मी शेअर केलेला आहे.